छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत सेवक म्हणून ओळखले जाणारे सरसेनापती खंडेराव दाभाडे आणि भारताच्या पहिल्या महिला सरसेनापती उमाबाई दाभाडे यांच्या तळेगाव दाभाडे या परिसरात ऐतिहासिक, सामाजिक, औद्योगिक, साहित्यिक पार्श्वभूमी लाभलेली अनेक पर्यटन स्थळे आहेत. यातीलच प्राचीन वास्तुकला आणि तंत्रज्ञानाचे उत्कृष्ट उदाहरण असलेली शिवपिंडीच्या आकाराची सुमारे तीनशे ते साडेतीनशे वर्ष इतकी पुरातन असलेली विहीर आहे बामणडोह. बनेश्वर मंदिराच्या डावीकडील रस्ता आपल्याला या विहिरीजवळ आणून सोडतो. लांबून पाहिले असता एक भले मोठे शिवलिंग पाहिल्यासारखे वाटते, तर आकाशातून पाहिले असता एखाद्या कुलपाला चावी लावायची जशी खाच असते तशी ही विहीर भासते. संपूर्ण दगडात बांधलेल्या या विहिरीत उतरण्यासाठी पूर्वेकडून पायऱ्या आहेत. साधारण मध्यभागी आलो की आतमध्ये फिरण्यासाठी गवाक्षांचा अर्धवर्तुळाकार मार्ग दिसतो. दगडात घडवलेल्या पाच कमानीयुक्त असा हा मार्ग विहिरीचं अंतरंग उलगडून दाखवतो. या विहिरीच्या वरच्या बाजूस अजूनही पाणी उपसणारी मोट, बैलाची धावपट्टी व पाण्याचा दगडी पाट असण्याची खूण मिळते. अशा विहिरी अनेकदा पाण्याच्या स्रोतासाठी आणि धार्मिक कारणांसाठी महत्त्वाच्या होत्या. ही शिवकालीन विहीर ब्राह्मण समाजासाठी बांधली म्हणून या विहिरीला बामणडोह असे नाव पडले.
या विहिरीजवळच गणेश्वराचे प्राचीन मंदिर असून त्याच्या शेजारी सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची समाधी आहे. तसेच सरसेनापती उमाबाई दाभाडे यांची समाधी देखील या ठिकाणी आढळते. प्राचीन वास्तुकला आणि तंत्रज्ञानाचे उत्कृष्ट उदाहरण असलेला हा बामणडोह आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. इतिहासाच्या वाटेवर भेटत राहू. जय शिवराय.